हरिओम. कल्पवृक्षाच्या छायेखाली साधकांचा आत्मसंवाद या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. आपण संवाद साधत आहोत डॉक्टर श्रीधर दिवेकर यांच्याशी. हरिओम दिवेकर काका.
हरिओम हरिओम.
हरिओम.
दिवेकर काका, मागच्या भागामध्ये तुम्ही म्हटलात की उपाध्यक्ष पदाचा राजीनामा तुम्ही अगदी सहजतेने दिला, पदापेक्षाही तुम्ही सेवेला अधिक महत्त्व दिलं.
हां, तुम्हाला एक गंमत सांगतो त्या सेवेवरनं, की एकदा काय झालं की आई एका प्रवचनामध्ये सांगत होत्या की त्या जात होत्या गाडीतून आणि एके ठिकाणी गाडी थांबवली आणि ड्रायव्हर खाली उतरला आणि एक आंधळा गृहस्थ रस्ता क्रॉस करत होते, तर त्यांना ते क्रॉस करायला मदत करायला म्हणून गेले. तर त्यांनी सांगितलं त्यांना की नको म्हणून मी जाऊ शकतो, thanks म्हणून सांगितलं. ते परत आले, गाडीत बसले आणि गाडी पुढे गेली.
बर.
तर त्या प्रवचनामध्ये आईने सांगितलं की सेवा घेणाऱ्याने सेवा घेतली तर ती सेवा होते, नाही तर तो त्रास होतो.
अरे बापरे, म्हणजे केवढा मोठा संदेश.
हां हां. तर मी सुरुवातीला ज्यावेळेला मी नोकरीचा राजीनामा देऊन इकडे आलो त्यावेळेला मी सगळ्यांना माझे पाहुणे वगैरे जे लोक विचारायचे त्यांना, तर मी म्हणायचो की बाबा नाही, आमच्या सद्गुरूंच्या सेवेसाठी म्हणून मी तिथे गेलो, त्या सेवेला गेलो, सेवेला गेलो वगैरे. तर त्या दिवसापासनं मी कानाला खडा लावला आणि म्हटलं सेवा म्हणायची नाही, मी सद्गुरूंच्या सहवासासाठी तिथं गेलो राहायला, सेवेला नाही. कारण सेवा आपण करू शकत नाही, आपण करतोय म्हणून.
हो,
त्यांनी ती सेवा ॲक्सेप्ट केली तर ती सेवा होते, नाहीतर ती सेवा होत नाही.
अगदी खरं. फार म्हणजे आईंनी ती फार मोठी शिकवण दिली असं.
होय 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 होय.
पण त्यानंतर नोकरी सोडून स्वेच्छानिवृत्ती म्हणजे VRS म्हणतो आपण त्याला, ते कधी आणि का घेतलं तुम्ही?
हां, तो एक प्रसंग मला लहानपणापासूनही आवड होती की ह्या संत महात्म्यांच्या सेवेमध्ये राहावं, त्यांची काहीतरी आपण सेवा करावी, याची मला आवड होती. तर आता ह्या सद्गुरूंची आपण सेवा करायची ह्याही डोक्यात विचार तो घोळतच होता की आता आपण दीक्षा घेतली आहे म्हटल्यानंतर तो विचार माझ्या डोक्यात घोळतच होता. तर मग केव्हा यायचं वगैरे. तर आई एकदा ठाण्याला आलेल्या असताना शिरीष, मेधाताई आणि मी आम्ही बसलेलो होतो. तर मग शिरीष त्यांच्या बँकेमध्ये सुद्धा ती VRS लागणार होती वगैरे, मेधाताई बाहेर पडणार होत्या, ते असं चाललं. तर आई म्हणाल्या त्यावेळेला बघूया कोण आधी येते वगैरे असं त्यांचं चाललं होतं. तर या दोघांचे झाले यांना VRS मिळाला वगैरे.
बर
आमच्या कंपनीत VRS लागला, पण मला ते सोडत नव्हते, मला काय ते VRS देत नव्हते ते. मग आता काय करायचं, मी आपली वाट बघत होतो. तर मेमध्ये एक शिबिर होतं, मोठ्यांचं शिबिर, त्याचं दरवर्षी शिबिर चालायचं तपोवनामध्ये. आणि त्या शिबिरामध्ये आम्ही भावमंदिरात बसलेलो होतो आणि आईंची तब्येत बिघडली म्हणून आईंना खुर्चीत बसून असं उचलून घेऊन जाऊन हॉस्पिटलमध्ये नेऊन ॲडमिट केलं. आणि त्यानंतर मग त्यांना ब्लड डोनेट ब्लडची आवश्यकता वगैरे होती. मग त्यावेळेला जयती आणि मी म्हटलं दोघांनी आम्ही देतो ब्लड, आमचा ओ ग्रुप आहे वगैरे.
बर.
तर त्यावेळेलासुद्धा स्वामीजी आधी म्हणत होते, नाही नाही शिबिर सोडून तुम्ही जाऊ शकत नाही वगैरे वगैरे.
स्वामीजी म्हणजे कुठले स्वामीजी?
स्वामीजी म्हणजे विज्ञानंद त्यावेळेला होते आणि ते म्हणाले की तुम्ही सोडून जाऊ शकत नाही म्हणून शिबिर वगैरे. म्हटलं अहो माझी रिक्वेस्ट आहे, विचारा तुम्ही वगैरे असं तसं. मग शेवटी त्यांनी मला हे केलं. पण त्या वेळेपासून माझ्या डोक्यामध्ये खूप तीव्र हे व्हायला लागलं की हे संत महात्म्यांची सेवा करायची, आपण त्यांच्या सेवेमध्ये येऊन राहायचं, सेवा आपल्याला पाहिजे असं म्हणून आपण नुसतंच विचार करत बसणार आणि वन फाईन डे हे टाटा गुड बाय करून निघून जाणार, मग आपण कोणाची सेवा करणार?
खरंय.
म्हणून मग मी ठरवलं त्यावेळेला की म्हटलं आता इथून परत गेलं की आपण VRS BRS सोडून द्या, आपण राजीनामा द्यायचा आणि बाहेर पडायचं. आणि मग मी ठाण्याला परत गेलो. गेलेलो दुसऱ्या दिवशी कंपनीत गेल्यानंतर मी लगेच राजीनामा दिला त्यांना तिथे. कारण सांगितलं की माझ्या बाबा आई वडील म्हातारे झालेले आहेत आणि त्यांची सेवा करायची मला, त्यामुळे मला आता कंपनी मी कंटिन्यू करू शकत नाही असं त्यांना कारण दिलं. पण तरीसुद्धा ते शोधत होते की हा कुठे दुसऱ्या पार्टनरला जाऊन जॉईन होते का वगैरे वगैरे, म्हणून ते मला सोडायला रिलॅक्ट होऊन होते. पण तरीसुद्धा मी ते सोडलं आणि मग तिथून बाहेर पडलो.
बर. पण मग या वेळेला घरातल्यांनी तुम्हाला विरोध नाही केला?
मला घरातल्यांनी विरोध नाही केला, उलट आईने माझं कौतुक केलं, जा बाळ जा म्हणून.
वा.
हां, आईने मला सांगितलं की तू आईच्याकडे जातोयस ना, छान, खूप छान म्हणून.
पण आईचं ठीक आहे, बायकोचं काय?
कारण हां, बायकोला कारण त्या आई म्हणजे माझ्या मिसेसला, मी आधी एअरफोर्समध्ये होतो त्यामुळे त्यांना सवय होती की माझ्यापासून लांब राहायची सवय होती. म्हणजे 6-6 महिने काही काही वेळेला आम्ही एखाद्या स्टेशनमध्ये राहायचो, त्यावेळेला ही घरी आई वडिलांच्या बरोबर राहायची किंवा ही दुसऱ्या क्वार्टरला राहायची आणि मी दुसरीकडे कुठेतरी असायचो वगैरे, हे सवय होती. आणि लग्नाच्या आधीच आम्ही हे सांगितलेलं होतं की अशी परिस्थिती येऊ शकते, त्यामुळे तुम्हाला एक स्वतंत्र राहायची नाही तुमच्याबरोबर मी राहणार वगैरे असं काही हट्ट करता येणार नाही तुम्हाला. त्यामुळे त्यांना ती सवय होती. आणि त्यामुळे मी म्हटलं तू प्रापंचिक गोष्टी जबाबदाऱ्या तू सांभाळ, कुणाचं लग्न म्हणजे वगैरे असेल ते, आणि मला इकडची ओढ आहे, मी इकडे जातो. आणि तिनेही मला सपोर्ट केला आणि ती तयार झाली.
पण मोठी रिस्क नोकरी सोडण्यापेक्षा तपोवनात जाऊन राहणं ही होती बरं का, आणि ती तुम्ही घेतलीत खरं तर.
हां, होय होय.
पण सगळं घेऊन जेव्हा तुम्ही आईंच्या समोर गेला असाल तर आईंची पहिली प्रतिक्रिया काय होती?
आई जे एक स्माईल दिला आईने, त्याच्यात मला खूप समाधान वाटलं आणि मलाही खूप समाधान वाटलं त्याच्यात की येस, गेलो आहे मी. मग नंतर मी आवरलं, खोलीत वगैरे गेलो. 1-2 दिवसांनी मला आईने एका कागदावर माझी सकाळपासून माझं काय दिनचर्या असावी ते आईने लिहून दिलं मला. चिठ्ठी पाठवली आईने की तुझी म्हणजे पहाटे 4:30च्या ध्यानापासूनची सगळी खोली साफ करणे असेल किंवा जे काय असेल, त्यानंतर तपोवन सेवा काय करायची आहे ते वगैरे, आणि रात्रीचा आहार कसा असावा वगैरे सगळं डिटेलमध्ये आईने लिहून घेतलं. आणि जे जे लोक साधनेला म्हणून तपोवनात येत होते त्यांच्या बाबतीत आई स्ट्रिक्ट असायच्या.
बर.
स्ट्रिक्ट म्हणजे आई कधी रागवायच्या नाहीत किंवा काय हे नाही, पण त्यांच्याकडनं सेवा घडते की नाही, त्यांची जी साधना आईने दिलेली आहे ती करतात की नाही, किंवा हे आईंचं बरोबर बारीक लक्ष असायचं. एकदा माझी तब्येत जरा ठीक नव्हती, तर त्यावेळेला मी आईंच्या समोरच उभा होतो आणि म्हटलं असं असं होतं आहे. तर आई म्हणाल्या साधना कमी पडते आहे म्हणजे. आणि माझ्या लक्षात आलं की मी आदले 2-3 दिवस मी ध्यान व्यवस्थित करू शकलो नव्हतो आणि त्याचा परिणाम लगेच माझ्यावर झालेला आईने ओळखला, म्हणजे की बाबा हां, यांनी <laughs> व्यवस्थित केलेलं नाही. त्यामुळं साधना, ज्याला साधना करायची आहे त्यांनी साधना करायची आणि त्याच्यावर आईंचा कटाक्ष बारीक लक्ष असायचं आणि त्याप्रमाणे आई गाईड करायच्या.
तुम्ही आईंच्या सेवेत रुजू झाल्यावर काही फायली आईंनी तुम्हाला शोधायला सांगितल्या होत्या, त्या काय होत्या?
हां, आईंचं जे साधना करायला म्हणून तपोवनात आलेले आहेत त्यांच्याकडे आईंचं बारीक लक्ष असायचं आणि त्यांना आई वेळोवेळी वेगळ्या वेगळ्या साधना द्यायच्या आणि त्यांच्याकडून करून घ्यायच्या आई.
मग तुम्ही एका प्रकारे तपोवनात sadhana करण्यासाठीच आली होती, सेवेने त्याची सुरुवात झाली, पण आईंनी त्या दरम्यान तुम्हाला काही फायली शोधायला सांगितल्या होत्या.
होय. हां, तो प्रसंग असा झाला की भावमंदिराची जी काय त्यातलं आयन किती वापरलं आहे वगैरे हे जे काय बघायचं होतं, कारण त्याच्यावरचं बांधकाम करण्यासाठी म्हणून त्याचे बाकी डिटेल्स पाहिजे होते त्यातले. तर त्यातली ती फाईल सगळी आर्किटेक्टकडं होती, जे काही डिझाईन त्याचं आहे ते, त्याच्यामध्ये किती सिमेंट वापरले, लोखंड किती वापरले वगैरे त्याची. तर ती शोधाय म्हणजे ती हवी होती. ती हवी होती म्हटल्यानंतर मी आईना म्हटलं ठीक आहे, मी आई घेऊन येतो, त्या आर्किटेक्टच्याकडनं घेऊन येतो. तर आई म्हणाल्या की ती नाही मिळणार बहुतेक ती अशी आई म्हणजे. तर त्यावेळेला मी म्हटलं की बाबा नाही आई, मी घेऊन येतो ना, म्हणजे असं मला त्यावेळेला म्हणजे मी घेऊन येतो असं एक माझा अहंकार होता त्यावेळेला की बाबा यस मी करू शकतो काम, असं एक ते थोडंसं
अहंभाव, अहंभाव.
फौजी दिमाग त्यावेळेला होता आणि त्यामुळं मी शोध शोध शोधली, त्या आर्किटेक्टकडे गेलो वगैरे शेवटी, पण ती फाईल वगैरे किंवा ते ड्रॉइंग्स वगैरे काही मिळाले नाहीत. संध्याकाळी आता आईंच्या समोर जाऊन उभा राहायचं, माझ्या लक्षात आलं की माझा फुगा फुटलेला आहे. हां, तर आई कित्येक वेळेला आपला अहंकाराचा फुगा ज्या ज्या वेळेला फुगा असायचा त्यावेळेला असंच एखादी छोटीशी टाचणी लावून आई फोडायच्या आणि नंतर त्या ज्या ज्या व्यक्तीचा असेल त्या व्यक्तीच्या लक्षात यायचं की यार या तो भाई <laughs> फुटला आपला फुगा. म्हणजे जे काय आई बोलत असतात त्या गोष्टी तशाच घडत असतात. त्याच्यामध्ये आई फक्त आपल्याला एक हिंट देत असतात आणि त्या हिंटवर आपण लक्ष ठेवून जर तसं करत गेलो आपण तर निश्चित आपल्याला सक्सेस हे मिळतंच 100%, आईने सांगितल्याप्रमाणे केलं तर.
पण तुम्ही अहंकाराची आत्ता ही एक गोष्ट सांगितली, पण तपोवनात गेलं की अहंकार हा बाय डिफॉल्ट येतो बरं का.
हो.
आणि जेव्हा आईंच्या जवळ आपण असतो तेव्हा तो फुगा आणखीन फुगत जातो. आणखी एखादं उदाहरण आहे का की आईने तुमचा फुगा फोडलाय?
म्हणजे तुम्हाला कुठल्या प्रसंगाबद्दल अपेक्षित आहे?
कुठलाही अहंकाराचा तुमचा एक फुगा फुटलेला आहे बुवा, की मला वाटतं ना की मी आईंच्या सगळ्यात जवळचा आहे, मी आईंची सेवा करतो, हा येतो बाय डिफॉल्ट, सगळ्यांचाच येतो.
हां, नाही पण तसे बाकीचे त्यानंतर मला कुठला असा अहंकार कशा कुठल्या बाबतीत वाटला नाही. कारण ज्या ज्या वेळेला जी जी काही कामं माझ्या सोबत गेल्या आई किंवा जे मला सांगत गेल्या त्या मी माझ्या म्हणजे काय आपण 100% मी माझे देत गेलो त्याच्यासाठी. आणि त्याच्यामध्ये मग जे समजा कोणी अडचणी, कारण मला कित्येक ठिकाणी काही काही गोष्टीमध्ये विरोध व्हायचा. कारण माझं काम असायचं ते मी स्वतः माझ्या हातानं काम करायचं, म्हणजे मी दुसऱ्यावर सांगून किंवा दुसऱ्यावर जास्त अवलंबून असायचो नाही. जसं आता उदाहरणार्थ मी सांगतो की एक आईंना ज्या वेळेला पायऱ्या उतरायला सुद्धा खूप त्रास होत होता, तर त्यावेळेला असं ठरलं की त्या आईंच्या ज्या पायऱ्या आहेत भावमंदिरमध्ये आईंच्या खोलीतून येणार, तर त्या पायऱ्या छोट्या छोट्या करायच्या आणि त्या पायऱ्या छोट्या छोट्या गेल्या, पण तरीसुद्धा त्यासुद्धा पायऱ्या उतरणं आईंना खूप अवघड होत होतं त्यावेळेला. मग त्यावेळेला आता तिथून व्हीलचेअर तर घेऊन जाता येत नव्हती, मग व्हीलचेअरसाठी एक रॅम्प बनवायचा. मग दातांनी विषय मांडला होता की आई आपण ते खोलीतून असं खाली भावमंदिरामध्ये रॅम्प करूया, सिमेंट कॉन्क्रीटचा रॅम्प करूया वगैरे असं. तर मलाही ते घेऊन गेले, कारण मी एकदा त्यांच्याशी बोललो होतो की हे पायऱ्या बिऱ्या ह्याच्यापेक्षा रॅम्प पाहिजे, म्हणजे घेऊन जाता येईल खुर्ची वगैरे. त्यामुळं ते मलाही घेऊन गेले बरोबर तिथे की हां आपल्या याला सपोर्टिंग आहे याचं पण हे. तर ते कॉन्क्रीटचा रॅम्पबद्दल ते बोलत होते.
मी म्हटलं बाबा कॉन्क्रीटचा रॅम्प काय, मी त्याला विरोध केला. विरोध केल्यानंतर आई म्हणाल्या की बरं बरं बघू, आई म्हणाल्या. मग झालं, त्यानंतर झाली ती मीटिंग संपली वगैरे. नंतर मग परत मी जाऊन आईना सांगितलं, म्हटलं आई हे सिमेंटचा रॅम्प जर वगैरे आपण केला ह्याच्यात तर ते सगळे ते नंतर काढायचा तो रॅम्प, म्हणजे ते रॅबिट सगळं पुन्हा काढून फेका, म्हणजे आधी एक खर्च करायचा ते रॅम्प बनवायला आणि नंतर तो फोडायला पुन्हा खर्च करायचा आणि त्याच्यातनं निघणार काहीच नाही, आपल्याला फायदा काहीच नाही.
खरंय.
तर म्हटलं त्याच्यापेक्षा जर आपण लोखंडी रॅम्प केला आणि लाकडाचा केला तर त्याला हे जे सिव्हिल इंजिनियर्स होते यांचा सगळ्यांचा विरोध आला त्याच्यात. मग आईने म्हणाल तू बघशील का हे काम? मग त्यावेळेला मी आईने सांगितलं, म्हटलं आई मी हे काम करेन पण ह्याच्यात कोणी तोंडमध्ये खुपसलेलं मला जमणार नाही, मग मला ते काम जमणार नाही.
बर.
तर त्यावेळेला मात्र आईने तो जो काय मला जे एक हे वाटत होतं की यस मी हे काम करेन, मग मी जाऊन एक इंजिनियरना भेटलो, त्यांच्याकडनं ते घेतलं, वेल्डर मिळवला वगैरे, तो नंतर तो रॅम झाला, तयार झाला तो रॅम आणि तो सगळ्यांना आवडला, तो नंतर मग वापरातही होता. तर त्यावेळेला आईंनी मला पूर्ण प्रोटेक्शन दिलेलं होतं की म्हणजे बाकीचे लोकांनीसुद्धा आई ते रॅमचं असंच होतंय, आई ते तसंच होईल, ह्याच्यात एवढं घेणार नाही लोड, त्या फळ्या टिकणार नाहीत वगैरे वगैरे असं जाऊन लोकांची मतं लोकं देत होते तिथे. पण कोणी मला थांबवू शकत नव्हते किंवा आईनेसुद्धा म्हणजे त्यांना जे काही उत्तर द्यायची दिली असतील त्यांनी, पण त्यावेळेला आईने मला पूर्ण सपोर्ट केला आणि मला त्याचा रादर अभिमान, अजूनही अभिमान वाटतो की yes I could do it.
बरोबर. पण तुमची काटकसर, प्रामाणिकता आणि आईंवरची निष्ठा या भावनेतनं तुम्ही गोष्टी करत गेल्या, पण त्याच्यामुळं पदाधिकाऱ्यांचं काय पुढे?
हो, ते <laughs> आता तुम्हाला या संबंधात एक गोष्ट सांगतो. तुम्ही जे म्हणालात ना की काटकसर वगैरे ते, कारण आईंना स्वतः काटकसर खूप आवडायची. आई कुठलीही एक छोटा धागासुद्धा जर असेल तर तो व्यवस्थित गुंडाळून ठेवलेला असायचा. आईंची टाचणीसुद्धा असेल किंवा जी काय असेल ती एके ठराविक ठिकाणी ठेवलेली असायची. आईने केव्हाही सांगितलं की अमक्या कपाटात डाव्या बाजूला अमक्या खोक्याच्या वर तिथं असेल तर ती बरोबर तिथंच मिळणार. इतकं आईंचं सगळं काम परफेक्ट असायचं. आणि वेस्टेज कुठलं करायला आईना आवडायचं नाही. आईंच्या समोरच एक खिडकी आहे जिथं आई बसायचे टेबल ह्याच्यावर, त्या खिडकीचं लाकूड थोडंसं किडलेलं होतं, ते सडलेलं होतं, पोकळ झालेलं होतं ते लाकूड. मग ती खिडकी बदलायची असं आम्ही ठरवलं, कारण बऱ्याच गोष्टी आईने माझ्यावरती जबाबदारी, मी रादर काय म्हणायचं त्याला की मी असे स्नॅच करून घेत होतो, ती सेवा जी असेल ती I use to snatch it.
आणि ते मी ठरवलं की बाबा ठीक आहे, आपण हे खिडकीचं हे लाकूड बदलायचं वगैरे. मग सुतार आणला वगैरे. तर इव्हन त्याच्यानंतर आपले आढाव सुद्धा होते तिथे. तर त्यावेळेला ते खिडकीचं लाकूड बदलायचं किंवा खिडकी बदलायची. आईने सांगितलं ह्या खिडकीला हात लावायचा नाही कोणीसुद्धा, हां ती आहे तशीच.
बापरे!
आणि ॲज ऑन टुडे ती खिडकी आहे तशीच आहे, वरनं पेंट केलेलं आहे, पण आतून पोकळ आहे हे आम्हाला माहिती आहे. पण अजूनही म्हणजे आई उगीच पैसा फुकट घालायचा नाही. त्यावेळेला आई काय बोलल्या होत्या माहिती आहे का, हे जे साधक लोक जे दान देत असतात, जे डोनेशन्स देतात, श्रीधर मला एक एक रुपयासुद्धा त्यांचा फेडावा लागतो.
बरं आहे.
कारण प्रत्येक जो जण देतो तो दान असंच देत नसतो, त्याची काही ना काही इच्छा असते, इच्छा असते.
इच्छा असते, वासना असते. हो.
हां, त्यामुळे आई साधकांचा पैसा आहे हा, त्यामुळे खूप जपून वापरायची आई, कुठलाही पैसा वाया जाऊ द्यायचा नाही. आईंचं हे धोरण असायचं. त्यामुळे कुठलीही गोष्ट आपली अमकी आहे आण विकत लगेच असं कधीच व्हायचं नाही त्यावेळेला.
मग आणखी काही उदाहरणं सांगता येतील अशी?
हां, ते आणखीन एक म्हणजे कसं झालं होतं ॲक्च्युली, आईंचं जो काटकसर किंवा हिशोबावर लक्ष असायचं, असं मगाशी मी जे म्हटलं की सुरुवातीला काय झालेलं होतं की 2003 साली तिथं ऑफिस वगैरे काही नव्हतं त्यावेळेला, ऑफिस ॲज सच काय नव्हतं आणि फायली वगैरे ठेवायला काय फार कपाट आहेत असंही नव्हतं, एक कपाट होतं तिथं. तर समोर आता जिथं ॲम्प्लिफायरची बॉक्स आहे त्या ॲम्प्लिफायरच्या बॉक्स आहे तिथं आम्ही कपाट लावलेलं होतं, पुढे एक टेबल ठेवलेलं होतं आणि तिथंच ऑफिस टाईप असं ते बनवलं होतं तिथं, की जेणेकरून तिथून बरोबर आईंचं दार दिसेल की आईने जर हाक मारली तर पटकन त्या समोरच्या माणसाला उठून जाता यावं तिथे. आणि तिथे उगारचे एक कुलकर्णी म्हणून होते, रिटायर्ड झालेले तिथले, तर ते अकाउंट्स बघायसाठी तिथे होते, त्या वर्षभर तिथे होते ते. तर ते अकाउंट, आणि मी रोज तो अकाउंट चेक करायचो रोज संध्याकाळी, क्लोजिंग काय जी पेटी कॅश असेल ती किती आली किती झाले, वाउचर्स वगैरे जे काय असेल ते टोटल करून मी चेक करत होतो रोज. तर एके दिवशी संध्याकाळी मला त्यांनी तो असा अकाउंट दाखवताना झालं सगळं कंप्लीट, एवढी पेटी कॅश आली, एवढी पेटीत ठेवली वगैरे, झालं सगळा हिशोब झाला. आणि म्हणाले हा एक चेक द्यायचा राहिला आहे, ते काय आले नाहीत. म्हटलं कसला चेक आहे हा? तर बघितला तो 1 का 1.5 लाखाचा काहीतरी चेक होता तो. आणि म्हटलं मग ह्याच्याबरोबर काहीतरी वाउचर किंवा काय आणखीन काय आहे? तर नाही, मला हा चेक द्यायला सांगितले, ते कॉन्ट्रॅक्टर येणार आहेत आणि त्यांना हा चेक द्यायला सांगितला आहे.
बरं.
म्हटलं नाही हो, ह्याच्याबरोबर काहीतरी वाउचर काहीतरी पाहिजे, नुसतं कसा असा चेक द्यायचा तो.
खरं.
म्हटलं असं करा, तुम्ही तो चेक माझ्याकडे द्या. मी तो चेक घेऊन आईंच्याकडे गेलो.
आणि आईनं नेऊन सांगितलं, म्हटलं आई हा असा चेक असा असा यांना द्यायला सांगितलं आहे आणि त्याच्याबरोबर काय व्हाउचर नाही आहे किंवा काहीच जोड काही नाही आहे त्याच्यावर, म्हणजे कसला चेक आहे काय समजायला काय मार्ग नाही याच्यात. तर ते म्हणाले की ठीक आहे, तू फोन लाव आणि पदाधिकाऱ्यांना बोलवायला सांगितलं आईने. मग मी पदाधिकाऱ्यांना बोलवलं, फोन केले, आले पदाधिकारी. आणि मग त्यावेळेला ते आईने विचारलं की कसला चेक आहे हा? तर असं असं ते कॉन्ट्रॅक्टरला द्यायचं त्या ह्याचा चेक आहे म्हणून सांगितलं. मग त्याचं काय वाउचर वगैरे कुठं आहे का बिल? नाही आई, बिल आहे त्याचं, बिल आहे, कुठं आहे? आहे ते फाईलमध्ये आहे, बिल आहे त्याचं आलेलं. मग ते कुठं आहे, फाईल कुठं आहे? तर फाईल घरी आहे.
बर.
मग आई म्हणाल्या फाईल घरी काय? दुसऱ्या दिवशी आम्हाला आईने सगळ्या कपाटावर तिथे चिठ्ठ्या लावून ठेवायला सांगितल्या की एक कुठलीही फाईल किंवा कुठलाही कागद तपोवनाच्या बाहेर न्यायचा नाही, असे सगळ्यांनी इन्स्ट्रक्शन दिली होती.
ही किती सालातली ही घटना आहे?
ही मला वाटतं 2005 सालची काहीतरी असेल.
म्हणजे मला साधारण असा अंदाज वाटतो, बरोबर आहे का तुम्ही सांगा, की 2005 साली जेव्हा काही प्रयोग झाले होते त्यावेळेला काही पदाधिकारी बाधित झाले होते आणि त्यांनी गोष्टी घरी नेल्या होत्या.
हो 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 त्या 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 दरम्यानच्याच या सगळ्या गोष्टी आहेत.
तो हाच संदर्भ आहे.
आणि त्या दरम्यानचंच ते आहे की तो चेक झाला. म्हणून मग त्याच्यानंतर ॲज it is committee बदलायची होतीच आणि त्यामुळे मग त्यावेळी कमिटी बदलली गेली. आणि तेव्हापासून, नाहीतर पहिल्यांदा आम्ही जे काही उपाध्यक्ष अध्यक्ष वगैरे जे काही होतो तेच ट्रस्टी होतो. त्याच्यानंतर 2005मध्ये नवीन ट्रस्टी करायची असं ठरलं आणि दोन अकाउंट्स बनवायचे असं ठरवलं की ए अकाउंट असेल जो ट्रस्टी हँडल करतील आणि बीकडे देतील आणि बी अकाउंट हे वर्किंग कमिटी ॲड करेल आणि तिथे स्पेंड करेल, अशा प्रकारे ते त्यावेळेला ठरलं. आणि त्याच वेळेला राजेंद्र कुलकर्णींना आईने बोलवून घेतलं. राजेंद्र कुलकर्णींना फोन लावायला सांगितलं होता, आईने त्यांना बोलवून घेतलं आणि सगळे हिशोब तपासायला सांगितले होते. त्यावेळेला ते त्यांनी सगळे हिशोब सगून त्यातल्या काही त्रुटी वगैरे त्या काढून आईंना सांगितल्या त्यावेळेला.
पण 2005 साली तुम्ही का नाही ट्रस्टीमध्ये गेलात?
नाही, मी उपाध्यक्ष व्हायला सुद्धा मी माझं काहीच हे नव्हतं, त्यामुळे ट्रस्टी होण्याबद्दल मला त्याचं काहीच हे नव्हतं, इंटरेस्ट नव्हता. म्हणजे काय, मला मी काम करणारा माणूस आहे, मला पदाशी काय.
तुम्ही पण त्यामुळे तुमची काटकसर म्हणा, शिस्त म्हणा किंवा आईंवरची निष्ठा म्हणा, म्हणजे ती टोकाची आपण म्हणू, एक्स्ट्रीम लेवलची आपण ती म्हणूयात, पण त्याच्यामुळे पदाधिकाऱ्यांना हा त्रास हा नक्की झालेला असणार आहे.
हो, त्यामुळे काही काही पदाधिकाऱ्यांना त्रास होत होता आणि जो पदाधिकाऱ्यांना त्रास होत होता त्यावर काही जणांनी एक मोठं पत्र वगैरे लिहिलेलं होतं आणि तर त्याचा प्रसंग <laughs> सांगतो मी तुम्हाला. एकदा शिवरात्रीच्या वेळेला काय झालं होतं, ते भस्म सापडत नव्हतं आणि भस्म सापडत नव्हतं म्हणून मग मी कारण ती व्यवस्था तिथली बघायची हे काम माझ्याकडेच असायचं बऱ्यापैकी आणि त्यामुळं मग ते सगळं सामान वगैरे झालं, जमा झाले.
बर
त्या 5 पूजा ज्या व्हायच्या त्यातलं एक भस्माची पूजा असायची. त्या भस्माच्या पूजेसाठी मात्र ते भस्म यायचं, ते आपले सुब्रह्मण्यम म्हणून मुंबईचे ते पाठवायचे भस्म, ते स्पेशल छान सुवासिक भस्म असायचं ते. तर ते भस्म आलेलं ते कुठे ठेवले ते काय मला सापडत नव्हतं कुठे. तर ते कुठे आहे कुठे आहे कुठे आहे, मग मी पदाधिकाऱ्यांना विचारलं तिथे, बुवा कुठं आहे ते भस्म कुठं आहे? तर त्यांनी सांगितलं नाही तुम्हा पुरुषांनाच माहिती आहे, आम्हाला काय माहीत नाही ते. मग मी म्हटलं बुवा मला काय माहीत नाही. मग बाकीचे जे होते पुरुष मंडळी त्यांना मी विचारलं बघ कोणाला काय आहे ते, शोधलं तिकडे, तिथे काय सापडलं नाही परत. मग दुसऱ्यांदा परत जाऊन त्यांना विचारलं की बाबा ते सापडत नाही कुठं आहे? नाही ते काय आमचं काम नाही, ते तुमचं पुरुषांचंच काम आहे वगैरे. म्हटलं काय पुरुषांचं काम आहे म्हणतात, म्हटलं कुणाकडं आहे, मला काय शेवटी सापडलं नाही. मग परत मी त्यांना विचारलं, परत त्यांचं हेच ज्या वेळेला उत्तर आलं त्याच्यानंतर मग मी गेलो परत, पुन्हा शोधाशोध केली, मग ते एका ठिकाणी सापडलं भस्म वगैरे. नंतर ते केलं, पण ते भस्म आणलेलं होतं ते त्यांनीच आणलेलं होतं, पदाधिकाऱ्यांनीच आणून ठेवलेलं होतं किंवा जे काय आहे ते, फक्त ते कम्युनिकेट झालं नाही, पुढं कम्युनिकेशन झालं नव्हतं ते. पण त्याच्यावरनं जे काय मी बोललो तर त्यांना तो कदाचित राग आला का काय माहीत नाही. त्याच्यानंतर मात्र ते माझ्याविषयी तक्रारी सगळ्या लिहिल्या गेल्या त्याच्यामध्ये <clears throat> आणि अनेक साधकांच्या सह्या त्याच्यावर घेतल्या गेल्या
बर बर
आणि ते पत्र त्यांनी आईच्याकडे दिलेलं हे मला 8 दिवसानंतर जवळजवळ कळलं की असं असं मला एकदा काय झालं, आईने वरती बोललं तर इकडे ये म्हणून.
बर
मग गेलो, आई स्वागत कक्षामध्ये येऊन बसल्या. आई म्हणाल्या तिकडे कपाटात एक पाकिट ठेवलं ते घेऊन ये. मग मी आईचं कपाट उघडलं, ते पाकिट घेतलं, आईच्याकडे दिलं. आईने ते आतलं पत्र काढून मला दिलं, म्हणे वाच. मग ते वाचलं सगळं पत्र मी बघितलं, खालच्यांच्या सह्या वगैरे सगळं बघितलं ते. मग आईनं सांगितलं मी, आई म्हटलं या प्रत्येकाला माझ्याकडे उत्तर आहे म्हटलं. आई म्हणाले मी कुठे विचारलं आहे तुला, मी तुला एक गंमत म्हणून दाखवते, हां ते दे पत्र परत. आणि मग ते पत्र परत आईने पाकिटात घातलं आणि ठेवून दिलं. म्हणजे निश्चितच आईना जे काही केलेलं आहे त्याची संपूर्ण कल्पना असणारच आहे आईना, की जे काय झालेले, ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्या कशावरनं झालेल्या आहेत, त्या कशात काय प्रसंग घडला आहे असणार आहे तिथे, ते सगळं आईना माहीत असणार आहे.
आता दिवेकर दादा, आत्तापर्यंत तुम्ही या सगळ्या व्यावहारिक बाजू सांगितल्या, आता आपण आध्यात्मिक बाजूकडे वळू. तुम्ही सेवा करत असताना गुरु आणि आई याच्यामधला काही फरक अनुभवला का तुम्ही?
हो, गुरु म्हणून आई स्ट्रिक्ट होत्या. हां, ज्यांना साधना करायची आहे त्यांच्या बाबतीत आई कडक होत्या आणि बारीक लक्ष असायचं आईंचं की तुमची साधना, मगाशी मी सांगितलं की माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून, त्यावेळेला आई लगेच म्हणाल्या की तुझी साधना कमी पडते म्हणून. म्हणजे हे जे होतं आईंचं, आणि त्याप्रमाणे प्रत्येक वेळेला आई गाईड करायच्या काय करायचं. आईने मला तिथं गेल्यानंतरच मला लिहून दिलेलं होतं काय काय करायचं, रोजचं टाईम टेबल त्याप्रमाणे मी करतोय की नाही वगैरे सगळं. इन ॲडिशन टू that आईने मला एकदा गुरुगीता ही औदुंबरला जाऊन तिथे ठाम तिथे भिक्षा मागायची होती आणि तिथे राहून ती गुरुगीता वाचायची होती आठवडाभर.
बर.
तर हे मला आईने करायला सांगितलं होतं. मग मी औदुंबरमध्ये जाऊन ते केलेलं होतं. आई मला कुटीरमध्ये जाऊन ध्यानाला बसायला सांगायच्या की तिथे जाऊन बस. आणि कुटीरचा नियम असा होता की निदान तुम्ही 2 तास तिथे ध्यानाला बसायचे तिथे.
पण मग तुमची बैठक होती?
आणि तिथे तुम्ही जप बीप किंवा वाचन वगैरे काही करायचं नाही, बसायचे ध्यानाला. आणि मी ॲज ऑन टुडे हेच फॉलो करतो की आईने मला ध्यानाला बसायला सांगितलेलं आहे, ध्यान लावायला सांगितलेलं नाही. याच्यावर मी ठाम आहे, कारण आईने कधीच कुणाला ध्यान लावा म्हणून सांगितलेलं मी तरी ऐकलेलं नाही माझ्या कानाने. आई सगळ्यांना बसायला सांगत होत्या आणि बसणं आपलं काम आहे, मग काही असो, बस म्हटलं आई बसायचे आपण, ध्यान लावायचं काम ती बघेल, आपल्याला कशाला चिंता त्याची.
बरोबर. खरं तर तुमच्याकडून अजून आम्हाला खूप काही गोष्टी ऐकायच्या आहेत. तुम्ही फार छान सांगताय, पण इथे वेळ झाली आहे थांबण्याची. आपण हा संवाद पुढच्या भागामध्ये कंटिन्यू करणार आहोत. प्रेक्षकांना माझा एक प्रश्न आहे की दिवेकर काकांना आईंनी गुरुगीता वाचण्यासाठी कुठे पाठवलं होतं? याचं उत्तर कॉमेंट्समध्ये द्या. भेटूयात पुढच्या भागात आणि आमचं हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हरिओम.